वाडा तालुक्यातील कुडूस येथे वाडा भिवंडी महामार्गावर वाड्याच्या दिशेने जाणाऱ्या लेनच्या कडेला तलाठी कार्यालयाच्या समोरच एका तरुणाचा अपघातात दुर्दैवी मृत्यू झाला. वाडा पोलीस ठाणे अंतर्गत असलेल्या कुडूस पोलीस दूरक्षेत्राच्या पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार 36 वर्षीय तेज बहादूर या तरुणाचा अज्ञात वाहनाचे चाक डोक्यावरूनच गेल्याने जाग्यावरच मृत्यू झाला. सदर मयत झालेला तरुण हा मूळचा उत्तर प्रदेशातील मऊ जिल्ह्यातील असून वाडा तालुक्यातील खुपरी येथील एका कंपनीमध्ये काम करत होता. गुरुवार दिनांक 14 नोव्हेंबर रोजी रात्रीच्या दरम्यान एका मोबाईलच्या दुकानातून नवीन मोबाईल देखील खरेदी केल्याचे समोर आले आहे. तसेच दारूच्या नशेत असल्याने कुडूस येथे वाडा भिवंडी महामार्गाच्या कडेलाच झोपी गेला असावा व अज्ञात वाहन पार्किंगला करण्याकरिता आला असावा व रात्रीची वेळ असल्याने झोपलेला तेज बहादूर न दिसल्याने त्यावरून अज्ञात वाहनाचे चाक जाऊन त्याचा दुर्दैवी मृत्यू झाल्याचे अंदाज व्यक्त करण्यात येत आहे. सदर मयत तरुणाचा मृतदेह शवविच्छेदनासाठी वाडा ग्रामीण रुग्णालयात पाठवण्यात आला असून पोलिसांनी पुढील तपास सुरू केला आहे.